बिग बॉस मराठी सीझन 5 मधली आलेली आहे सगळ्यात मोठी न्यूज, सगळ्यात मोठा ट्विस्ट. अंकिता प्रभू वालावलकर यांचं इविक्शन घराबाहेर झालेलं आहे. तर मित्रांनो, हे नेमकी इविक्शन आहे की अंकिताला सिक्रेट रूममध्ये ठेवणार आहे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की बिग बॉसनी यावेळेस पहिल्यांदाच कोणतं तरी इविक्शन दाखवलेलं आहे. त्यामुळे ते काय इविक्शन नाही आहे. एक तर अंकिताला सिक्रेट रूममध्ये ठेवतील किंवा हा खूप मोठा प्रँक असेल. मित्रांनो, खूप साऱ्या न्यूज ऐकल्या, मला पण जितक्या न्यूज भेटल्या तिथून एवढंच कळलं की अंकिताला सिक्रेट रूममध्ये ठेवण्यात जाण्यात आहे. पण मित्रांनो, जो आम्ही रिव्ह्यू बघितला त्यानंतर कळलं की हा एक मोठा प्रँक होता. अंकिता ही इविक्ट झालेली नाही आहे, तर अंकिता हा शो कंटिन्यू करणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा अंकिता ही इविक्ट झाली होती तेव्हा डीपी दादांचा चेहरा हा खूप बघण्यालायक झाला होता. डीपी दादा खूप भावूक झाले होते आणि त्यावरून अंकिताने एक समजून घेतलं पाहिजे की ज्या डीपी दादाला तिने नॉमिनेट केलं होतं, ज्या डीपी दादांचं तिने नाव लिहिलेलं होतं इविक्शनला, तेच डीपी दादा तिचं जेव्हा इविक्शनचं ऐकलं तेव्हा सगळ्यात जास्त रडले होते. तर मित्रांनो, याच्यावरूनच तिला कळतं, निकीला तर काहीच वाटलं नव्हतं आणि अभिजितही एवढा काय भावूक झालेला नव्हता. त्यावरून अंकिताला एक वेकअप कॉल हा बिग बॉसनी दिलेला आहे की कोण कंटेस्टंट तुझ्याकडून आहे, कोण कंटेस्टंट तुझी काळजी घेतात आणि कोण तुझ्या विरुद्ध आहे. तर मित्रांनो, अंकिताला हे किती पट कळलं असेल, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.